सुटला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं मैदान आणि या मैदानातला सतरा पळतोय, ज्या सतरामध्ये एकूण सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे दोन नंबरवरती मायणीकर आहेत, तीन नंबरवरती मायणीकर आहेत, चार नंबरवरती तरडगावकर आहेत, पाच नंबरवरती वेचलेकर आहेत आणि सहा नंबरवरती मादळमुठीकर आहेत. अतिशय सुंदर गाडी क्रमांक सतराचा निकाल आता आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. उज डाव उजवीला पळाला प्रेम दत्ता सेठ रसाळ, आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडीकरांचा सोन्यावर धोनी पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. सोन्या डावर घडावकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याचं हार्दिक अभिनंदन.